राजगड तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली. कोंढावळे खुर्द इथं जमिनीच्या वादातून एका शेतकऱ्याने एका एकवीस वर्षीय तरुणीला जेसीबीच्या साह्याने शेतात गाडण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर एकच खळबळ उडाली असून या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. प्रणाली बबन खोपडे वयवर्ष एकवीस असे त्या तरुणीचे नाव असून त्या तरुणीची आई कमल बबन खोपडे यांनी वेल्हे पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला आहे. याबाबत पोलीस ठाण्यात कोणाविरुद्ध देखील गुन्हा दाखल नसल्याचे वेल्हे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार कमल बबन खोपडे आणि त्यांच्या दोन मुली या त्यांच्या शेतात असलेल्या गट नंबर एकशे चौदा मध्ये काम करत होत्या. यावेळी त्या ठिकाणी संभाजी खोपडे यांनी येऊन पंधरा ते सोळा गुंडांसहित जेसीबी आणि ट्रॅक्टर आणून ही जमीन माझ्या नावावर झाली असून तुम्ही या जमिनीत थांबू नका असे म्हणाला. त्यावेळी मुलगी प्रणाली ही विरोध करत असताना तिला जेसीबीने ढकलून देत तिच्यावर माती टाकण्याचा प्रयत्न केला. घटनेचे गांभीर्य ओळखून कमल खोपडे यांनी वेळीच हस्तक्षेप करत दुसरी मुलगी प्राजक्ताच्या साह्याने तिच्या अंगावरील माती बाजूला काढून तिला वाचवले. या प्रकरणी प्रणाली आणि तिच्या आई कमल यांनी वेल्हे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेले असता तक्रारी अर्ज घेतला असून अद्याप कुणावरही गुन्हा दाखल झाला नसल्याची माहिती वेल्हे पोलिसांकडून मिळाली. याबाबत वेल्ह्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खामगळ म्हणाले, या प्रकरणी दोन्ही बाजू करून तक्रारी अर्ज दाखल झाले असून योग्य तो तपास करून चौकशी अंती गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. या घटनेमध्ये मुंबई शिवडे येथील कुख्यात गुंड उमेश रमेश जयस्वाल उर्फ राजू भैया घटनास्थळी उपस्थित असल्याची माहिती समोर येत आहे. याने या ठिकाणी दहशत निर्माण करून संबंधित मुलीला गाडण्याचा प्रयत्न करत दुसऱ्या महिलांना धमकी दिल्याची माहिती समोर येत आहे.